जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्याला भेट पुन्हा झालेली आहे यूट्यूब चॅनलवर आणि माझ्या मित्रांनो तुम्हाला आमची मक्याची शेती दाखवतो. मक्याची शेती दोन एकरामध्ये लावलेली आहे. ते कशाप्रमाणे लागवड केली आहे आणि मका कशाप्रमाणे दिसतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देतो. बघा मित्रांनो, प्रत्यक्षात तुम्ही मागच्या बाजूनं बघित बघून राहिले, हे पूर्ण मका लावलेला आहे आणि हे कणसं ते तुम्हाला दिसून राहिले पूर्ण परिपक्व झालेले नाही, तरी साधारण पंच्याहत्तर पर्सेंटपर्यंत हे पूर्ण तयार झालेलं आहे. अजून पंचवीस पर्सेंट व्हायला अजून पंधरा ते दहा दिवस पूर्णपणे लागतो. अशाप्रमाणे मक्याची शेती लावलेली आहे आणि मक्याची कणसं प्रत्येकाला दोन दोन एक एक अशाप्रमाणे तुम्हाला दिसतात. इथे दोन लागलेलं आहे, परंतु एक साधारण लहान आहे, अजून ते परिपक्व झालेले नाही आहे. याप्रमाणे या सरीची अंतर लगभग अर्धा मीटर घेतलेला आहे. अर्धा मीटरमध्ये याची डिस्टन्स ठेवलेला आहे आणि त्याचप्रमाणे हे लगभग एक ते दीड फीटच्या अंदर स्टेप बाय एका बाजूला एक लावलेला आहे आणि याच्यामधला जो उडीचा अंतर आहे तो एक मीटर एवढा लगभग अंतर ठेवलेला आहे. याचं कारण असं आहे की झाडं आपापसामध्ये मिलन झाले नाही पाहिजे. त्याच्यामुळे काय होतो, याच्यामध्ये पूर्णपणे याचे पालं याचे जे पानं आहेत पूर्णपणे लागून याला जे हवा येतो ते हवा परिपूर्ण न आल्यामुळे या मक्याचे जे ग्रोथ होणं थांबते, ते ग्रोथ होणार नाही. कारण याचा डिस्टन्स लांब ठेवला म्हणजे डिस्टन्स जेवढं जास्त दिलं तेवढं तुमच्या मक्याला फायदा आहे. याच्यामुळे हे एक ते दीड मीटरच्या अंतरामध्ये हे गॅप ठेवलेलं आहे. याप्रमाणे बघू शकता प्रत्येक मक्याचं वजन लगभग चारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत तुम्हाला दिसून राहिला. याप्रमाणे पाईपलाईन जोडलेली आहे विहिरीपासून. याच्यामध्ये प्रत्येक दोन ते तीन दिवसानंतर ही पाईपलाईन चेंज करावं लागते आपल्याला.
अशाप्रमाणे पाट इथपर्यंत पाईपलाईन दिलेली आहे. इथून या पाटाच्या सहाय्याने पाणी जातोय आणि हे समोर अशाप्रमाणे पाईपलाईन घेऊन हे एंडिंगमध्ये दिलेलं आहे. आमची शेती पूर्णपणे इकडे थांबतो आहे. बाजूला दुसऱ्याची शेती लागत आहे या बाजूला. बघा मित्रांनो, हे रात्रीच्या वेळी डुकराची हौदस चालू असल्यामुळे अशाप्रमाणे झारी बांधण्यात आलेला आहे आणि याप्रमाणे बघू शकता तुम्हाला याप्रमाणे दिसतोय. बाहेरचं वातावरण चांगलं असल्यामुळे बाहेरून मोकळी हवा लागतो या कणसांना, या झाडांना, त्याच्यासाठी हे पूर्णपणे परिपक्व झाल्याप्रमाणे दिसत आहे. असे पूर्णप्रमाणे झारी लावण्यात आलेलं आहे, कारण जे पाखरं आहे याच्यावर बसतात आणि हे मक्याचे कणीस खातात. हे बघा मित्रांनो, एक कणीस मक्याचे कणसाला अशाप्रमाणे पाखरं खातात. त्यासाठी हे खूप पतल्या तारेची बनवलेली प्लास्टिक नेट लावलेलं आहे. याच्यामुळे पाखरं याच्यावर बसणार नाही आणि खाली मोकळी जागा असल्यामुळे इथे मेथी लावलेली आहे. खूप साऱ्या प्रमाणात हे पाखरं मका खाऊन राहिले आहेत. बघा इकडे खुबी लावलेली आहे. मित्रांनो, याप्रमाणे दोन एकरामध्ये मका लावलेला आहे. हे जो नेट दिला आहे, जारीची नेट, याप्रमाणे मक्याच्या एंडिंग पॉईंटला अशाप्रमाणे बांधलेला आहे. याच्यामुळे पाळीव जनावर जे जे जंगलातले जनावर आहेत ते याच्या अंदर जाणार नाही. आणि त्याचप्रमाणे कंपाऊंडसुद्धा केलेलं आहे. बघा, पाणी चालू असल्यामुळे याच्यामध्ये पूर्ण प्रमाणात पाणी येऊन राहिलेलं आहे.
अशाप्रमाणे मक्याची शेती आहे. बघू शकता खूप उंच वाढलेला आहे. तुम्हाला वरचा नजारा कसा कसा असतो मचानावर चढून ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, पंप चालू आहे. बोरमधून पाणी विहिरीत येतोय. या विहिरीमधून आम्ही पाणी दुसऱ्या मोटरच्या सहाय्याने या मक्यासाठी लावतो. बघा मित्रांनो, किती शुद्ध पाणी आहे. आणि तसेच हे मका पूर्णपणे तयार झालेला आहे. तर बाजूलाच याच बाजूला पुन्हा दुसरा मका लावलेला आहे. हे मक्याचे लहान रोप आहेत. हे पूर्णपणे तयार व्हायसाठी लगभग मोठे व्हा होण्यासाठी पंधरा वीस दिवसाचा कालावधी लागतो. याच बाजूने उन्हाळी टमाटर लावलेला आहे, बघू शकता. तिकडे मचान दिलेला आहे. इकडे कापूस होता, कापूस काढून या ठिकाणी सेकंड मका लावलेला आहे. स्प्रिंकलर चालू आहे. या बाजूला मिरची लावलेला आहे.
रात्रीसाठी बल्बचा उपयोग करण्यात येतो, कारण उजेड असायला हवा. इथे बोर आहे.
हो का? पंधरा वीस. हा. तर का तिथं दिल्या आला. हां हां. हो का? पंधरा वीस. हा. तर का तिथं दिल्या आला. हां हां. हो का?